येथील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून नामपूर येथील डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला या मूक मोर्चात नामपूर परिसरातील डॉक्टर असोसिएशन यांनी कलकत्ता येथील एकतीस वर्षीय महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार व निर्गुण हत्याप्रकरणी निषेध म्हणून नामपूर येथील साक्री रोड चौकुले ते नामपूर परिषेत्र पोलीस चौकी येथे निषेध म्हणून मूक मोर्चा यावेळी साडेनऊ वाजता काढण्यात आला या, या मूक मोर्चामध्ये सर्व सभासद नामपूर डॉक्टर असोसिएशन नामपूर पॅथॉलॉजी लॅब संघटना व नामपूर केमिस्ट असोसिएशन हे सहभागी होते यांनी सदर नामपूर इथं आउटपोस्ट जायखेडा इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांच्या हातात निवेदन देऊन आपली उपस्थिती दाखवली महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे नामपूर सटाणा करतो आज एका दिवसासाठी आपण त्या विक्टीमसाठी एका दिवसासाठी आपण पूर्ण वेळ चोवीस तासासाठी ओपीडी बंद ठेवतोय इमर्जन्सी असतील तर आपण त्याला हंड्रेड पर्सेंट सपोर्ट करणार आहोत बघणार आहोत फक्त जी रुटीन ओ पी डी आहे ती सर्वांनी बंद ठेवायची आहे लोकांनाही थोडं जनजागृती कळली पाहिजे या निमित्ताने आपल्याला कोणाला अडून वगैरे ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत फक्त सर्वांनी तर रूल फॉलो करावं ही अपेक्षा आहे प्लस त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी ओपीडीला पेशंट बघणार असेल तर माझाशी निर्णय झाल्यासारखा थोडा एक काही प्रमाणात फाईन किंवा कठोर कारवाई करण्यात येईल प्रत्येकाने फॉलो करावी ही अपेक्षा धन्यवाद मी डॉक्टर रश्मी गायकवा नामपूर आम्ही सर्व नामपूर डॉक्टर असोसिएशनतर्फे केमिस्ट आणि लॅब असोसिएशनतर्फे आहे आम्ही जाहीर निषेध करतो आहे आमचा मुख मोर्चा आहे जे काही घटना घडली आहे ती अतिशय वाईट आणि निर्गुण अशी घटना आहे आणि त्याचा परिपूर्ण सगळेजण मिळून निषेध करतो अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा